हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Lifestyle with Sonali मध्ये अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांची खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला मागे महालक्ष्मीची पूजा दिसत असेल. आज आहे शुक्रवार. आता कालच्या या पूजेची उत्तर पूजा करून ती पूजा उचलून घ्यायची आहे. तर चला, सकाळची वेळ आहे, पटापट सकाळची सर्व कामे आवरूयात आणि मी व्लॉगच्या माध्यमातून माझी डेली लाईफ तुमच्याशी शेअर करते. तर जमतंय का नाही मला नक्की कळवा आणि काही चुका असतील तर त्या देखील तुम्ही मला सांगू शकता, म्हणजे त्यामध्ये मी सुधारणा करेल. तर चला आता आपण महालक्ष्मीच्या पूजेची उत्तर पूजा करूयात. शुक्रवारी सकाळी आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. दिवा लावून घ्यायचा आणि गणपतीवरती हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करायच्यात, मातेला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करायची, फुलं वाहून घ्यायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यासाठी तुम्ही काही गोड बनवू शकता किंवा नसेलच तर साखरेचा दाखवलात तरी देखील चालेल. त्यानंतर अगरबत्ती धूपबत्ती लावून घ्यायचं आणि देवीची आरती करून घ्यायची आहे. आरतीसाठी तुपातल्या वाती किंवा नसेलच तर कापूर देखील वापरू शकतो. याने आपण देवीची आरती करून घेऊयात. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा अशा पद्धतीने आणि त्यानंतर पूजेमध्ये काही आपल्याकडनं चूकमूक झाली असेल तर क्षमा याचना करायची, प्रार्थना करायची आणि हा जो घट आहे तो अशा पद्धतीने हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे जे काही फुलं ठेवली आहेत, पानं असतील, अशी सर्व निर्माल्य काढून घ्यायचं. त्यानंतर पूजेस मांडलेल्या सर्व वस्तू आपल्याला जागच्या जागी ठेवायच्या आहेत. पूजेत वापरलेली ही पाच प्रकारची फळे आपल्याला घरी प्रसादास्वरूप ग्रहण करायची आहेत. त्यानंतर ही आपण जी सुपारी ठेवली आहे गणपती म्हणून ती आपण पुढच्या गुरुवारी परत तशीच वापरायची. त्यानंतर देवीला घातलेले वस्त्र, अलंकार सर्व काढून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आपण ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि घटातील पाणी तुळशीला टाकायचं आहे. आणि घटाखाली आपण जे तांदूळ टाकलेले आहेत ते आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. प्रत्येक पूजेला आपल्याला तेच तांदूळ वापरायचे आहेत आणि शेवटच्या गुरुवारी त्या तांदळाचे काय करायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूयात. आज आणि खूप जास्त खुश आहे हो ना, कारण आणायचे आजोबा आलेत आणायला भेटायला आणि एवढा सारा खाऊ घेऊन आलेत हो ना.
हा, कारण की आणि आम्हाला हा आधी तर हे हे आणले डायनिंग टेबल, ते ते पण ट्रॅव्हल्स मधून, पण इथं लागलंय याला. आणि मला
डायनिंग टेबल डायनिंग टेबल पण आणलं.
हा हे
बरं, खाऊ काय आणलाय? हे खाऊ आणला आणि सर्वात आणि त्याचा आवडता,
किंडर जॉय.
तुला आवडतं?
हा, आणि हे पण आहेत माझे आवडते. जर आम्हाला आणलं थ्री फोर
किती चॉकलेट्स आहेत? थ्री किटकॅट आणि एक बडासा कॅडबरी
आणि आणि एक किंडर जॉय, म्हणजे की one two three four five five chocolate.
किंडर जॉय. आणि यामध्ये देखील काहीतरी खाऊ आहे, मी दाखवते नंतर.
आणि तूपही आणलेलं आहे, तेही दाखवते.
हा, तर आता
काय करतोय आता? ते सर्व भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची काय? एकदाच नाही खायचं हं?
हा, नाहीतर ये क्या करू,
दात
कील गए मेरे और मेरे गए ग, दांत गए और मेरे पास एक भी दांत नहीं है.
कीट गए. ठीक आहे, चला ठेवून द्या जा.
<laughs> चला
आता मी माझ्या वडिलांसाठी स्वयंपाक बनवतीये. तर हे आहे तूप, गाईचं तूप आहे, रेडीमेडचंच आहे, पण याचं टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, अगदी रवाळ आणि खूप छान टेस्ट आहे. उत्तम शॉपमधील आहे, जे रविवार पेठेमध्ये आहे. हे सुद्धा माझे वडीलच घेऊन आलेत. आणि या बॅगमध्ये ना अजून एक किंडर जॉय आहे, जो मी आणायला नाही दाखवलेला, नाहीतर तो एकदाच दोन्ही खाल्ले असते. आणि या बॉक्समध्ये काजू कतली आणि दुसऱ्या बॉक्समध्ये आहे कलाकंद पेढा. तर संदीपला काजू कतली आवडते, मला आणि आणायला हा पेढा आवडतो, म्हणून दोघांची आवड त्यांनी घेऊन आलेली आहेत. मला राहवलंच नाही म्हणून मी लगेच ट्राय केला हा पेढा. जनरली मला कलाकंद पेढा आवडतो, पण हा खूप जास्त आवडला. खूप वेगळी आणि खूप छान अशी याची टेस्ट आहे.
तर आता स्नॅक्स टीम आपण आता हे खाणार आहे किंडर जॉय. तर ओ वुल्फ दिसता मला, वुल्फ मिळालाय.
दाखवू काय टॉय आहे मध्ये? झालं का?
हम्म, सिंपल. आणि आधी हे पाहावं लागेल आपल्याला,
कसं खेळायचं आहे ते?
हे असं खेळावं लागते.
असं ठेवायचं असेल
हा बरोबर.
असं. हं?
आणि हे चकोलावा, याच्यात काय?
पण अनय, तू आता मोठा झालाय, आता किंडर जॉय नाही खायचं बेबी.
हा हम्म हा खूप झाला छान.
हं? कसं आहे? खूप दिवसांनी खाल्लाय ना अनय?
हम्म
आता अनय तू बिग ब्रो झालाय, आता नाही खायचं तू.
हम्म हम्म
हं, तू असं खाल्लं तर येणारी छोटी दीदी पण खाईल ना मग.
हम्म
हां, ओके. आता आजोबांना सांगायचं मला नको आता किंडर जॉय म्हणून. ओके, चलो बाय.
हम्म बाय.
माझ्या वडिलांकडे जास्त वेळ नव्हता, त्यांना लगेच जायचं होतं, म्हणून त्यांनी सांगितलं की खिचडी आणि पापडच बनव. तर असं सिंपल जेवण त्यांच्यासाठी मी बनवलं.
काय हां लागलं.
तू खाली खेळायला गेला होता ना, काय झालं? कसं,
शंभूनी मला का माझा पाय अडकवला आणि नंतर मी खाली पडलो.
कुठे लागलं भाऊ? अजून
आणि तो
एक्झाम आहे म्हटलं तरी तू कशाला गेला मग खाली खेळायला?
मम्मी मम्मी मी मी मीच खेळू लागलो, ते ना मला मला परेशान करू लागला.
एक्झाम असताना जर हाताला जास्त लागलं तर तू लिहिणार कसं?
जास्त तर नाही लागले पण.
लिहू शकतो ना?
हा.
दोन पेपर आहेत माहिती आहे ना?
हा, फक्त दोनच आहेत.
ठीक आहे, आता जेवल्यावरती स्टडी करायची. ओके.
हा. इथं काय लावूयात आपण या तिघांना?
हे बघ, इथे क्रीम लावूयात का?
हा.
ठीक आहे. आणि आता वाजलेत सव्वा आठ, पण संदीप अजून आलेले नाही आहेत. तर आता संध्याकाळ झालेली आहे. थोड्या वेळापूर्वी माझे वडील आले होते दुपारी, पण मी त्यांना नाही दाखवू शकले कारण ते फार घाईमध्ये होते. ते फ्रेश होईपर्यंत मी त्यांच्यासाठी खिचडी बनवली, जी तुम्ही पाहिलीच आहे. आणि त्यांनी सिंपल असं जेवण करून वापस गेलेले आहेत. पुण्यामध्ये थोडंसं काम होतं, ते झाल्यानंतर संध्याकाळी रिटर्न जाणार आहेत गावी. तर त्यांचं नेहमी असंच असतं, एकतर ठरवून येत नसतात. ते ॲक्च्युली कोल्हापूरला आले होते, पण नंतर पुण्यामध्ये काही कामानिमित्त आले आणि त्यानंतर मग पुण्यात आल्यानंतर नातवाला आणि लेकीला भेटल्याशिवाय ते कसं जाऊ शकतात, म्हणून ते आम्हाला भेटायला आले घाईघाईत का असे ना, म्हणून मी काय रेकॉर्ड करू शकले नाही. तर त्यांनी आणलेला खाऊ आम्ही खाल्लाय आणि आता संध्याकाळ झालेली आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवतीये आणि संदीप अजून नाही आलेले. तर दुपारी बनवलेली खिचडी आहे, त्यामुळे मी भात वरण नाही बनवणार, फक्त चपाती आणि भाजी बनवणार आहे. तर आज मी फुलगोबीची भाजी बनवणार आहे, फ्लावरची. तर तेलामध्ये फ्राय करून अगदी सिंपल भाजी मी बनवते आणि ज्या व्यक्तींना फुलगोबी खावीशी वाटत नाही ना, ते देखील खातील, एवढी छान भाजी बनते. सुरुवातीला मला पण ही भाजी अजिबात आवडायची नाही, पण या पद्धतीने बनवते तेव्हापासून मला, अनयला, संदीपला सर्वांनाच आवडते. इव्हन अनय तर फ्लावर फ्लावर शोधून खातो, कारण कधी कधी मी त्यामध्ये एखादा बटाटा पण टाकते, तर तो बटाटा नाही खात, फ्लावर फ्लावर शोधून खातो. तर झटपट मी माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी कट केलेली फुलगोबी आणि एक छोटासा बटाटा घेतलाय. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी मी यामध्ये टाकून घेते. माझी आई तर ही फुलगोबी पूर्ण शिजवून घेते, पण मी फक्त गरम पाणी टाकते, जेणेकरून फुलगोबीमध्ये ना छोटे छोटे किडे आळ्या असतात, तर गरम पाण्यामध्ये ते वर येतील. आणि थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता हे आपल्याला असंच एक दहा मिनिटं ठेवायचं आहे. यामुळे एकतर गोबी थोडीशी सॉफ्ट पण होते आणि स्वच्छ पण होते. जर आपल्याला गोबीमध्ये काही किडे वगैरे असतील ना, तर ते वर आलेले लगेच दिसतील. आता हेच तेल मी आजच्या भाजीसाठी आणि पोळीसाठी वापरणार आहे. एकतर पापड वगैरे असं काही तळत असेल ना, तर कमीत कमी तेल वापरायचं आणि त्यानंतर एकदा वापरलेलं तेल वारंवार वापरू नये म्हणतात. आणि लगेचच आपण या तेलाचा वापर आपल्या स्वयंपाकात केला तर एकतर हे जास्त हानिकारकही होणार नाही आणि तेल वेस्टही जाणार नाहीये.
या कढईमध्ये भाजी बनवणार आहे, त्यासाठी हे तळलेलंच तेल दोन चमचे टाकून घेते. हे तेल छान गरम झाल्यानंतर हिंग टाकायचं, त्यानंतर मोहरी, जिरे हे छान तडतडले की त्यामध्ये अद्रक आणि लसूण यांची छान मोठी मोठी अशी क्रश केलेली पेस्ट टाकून घ्यायचं आहे. दुसरं काहीच टाकायचं नाही आहे, कांदा वगैरे काहीच नाही टाकायचं. कढीपत्ता असेल तर ते टाकू शकता, माझ्याकडे नव्हता. त्यानंतर हळद, लाल तिखट, गरम मसाला टाकायचा आणि हे गरम पाण्यातून काढलेले गोबी आणि आलू जे आपण कट केले होते ते यामध्ये टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी मीठ टाकून घ्यायचं आहे. परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून छान वाफवून घ्यायची आहे भाजी. आता भाजी वाफेपर्यंत चपाती बनवून घेऊयात. या दोन डब्यामध्ये नेहमीसाठी मी पीठ आणि तेल काढलेलं आहे. सुरुवातीला आपण हे तळलेलंच पीठ वापरूयात आणि ते संपल्यानंतर मग दुसरं वापरूयात. तर सर्वात पहिली गाईची चपाती बनवायची असते. हल्ली काय गाय मिळत नाही म्हणून मी एक छोटीशी चपाती गाईच्या नावची बनवते आणि ही नंतर मग गच्चीवरती किंवा गॅलरीमध्ये पक्षी येतात तर त्यांना खाऊ घालते. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा, त्यापासून छोटीशी पोळी लाटायची, त्यामध्ये तेल लावायचं, परत थोडंसं कोरडं पीठ टाकायचं, परत घडी टाकायची आणि परत थोडंसं तेल लावायचं. अशा पद्धतीने त्रिकोणी पोळी मी बनवते, सॉरी त्रिकोणी घडी बनवून त्याची गोल पोळी मी बनवते. तर ही माझी पद्धत आहे जी आज मी तुमच्याशी शेअर करते. तर माझ्या सासरे असं म्हणतात की चपाती बनवताना किंवा पोळी बनवताना जे काही तुम्ही बोलत असाल ते समजून घ्या. <laughs> तर चपाती बनवताना ती अशा पद्धतीने लाटायची, ती अजिबात उचलायची नाही आहे. मला फार काही जमत नाही, थोडंफार जमतं. त्यानंतर मग मी अशी चपाती उचलते, कारण या चपातीला ना मी जास्त पीठ नाही लावत, मला आवडत नाही जास्त पीठ लावलेलं. तुम्ही पाहू शकता अजिबात पीठ दिसणार नाही, नाहीतर बऱ्याच जणांची चपाती ही पांढरी पांढरी दिसते. तर चपाती एकतर त्रिकोणी घडीपासून गोल बनवण्यासाठी मला असं उचलावंच लागतं आणि त्रिकोणी घडी बनवल्यामुळे चपाती छान मऊ दिवसभर जरी तुम्ही ठेवलात ना तरीसुद्धा मऊ राहते. तर तव्याला चपाती चिटकू नये म्हणून असं थोडंसं पिठाचा गोळा घेते आणि तेल लावून मग ते मी असं पसरून घेते. गरम असतं म्हणून लाटण्यानंच करते. तर प्लीज आता तुम्ही जज करू नका की ही काय पद्धत आहे, तर ही मी काढलेली पद्धत आहे. कारण आता लग्नाला दहा वर्ष झालेत, तर आपण रोजच्या आपल्या जीवनामध्ये स्वयंपाक बनवत असताना कुठलाही पदार्थ असो किंवा चपाती बनवत असताना अशी काही छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या कन्व्हिनियंटनुसार काढतच असतो. तर आता वरची भाजीपर्यंत खालची पोळी बनवण्याचा माझा प्रयत्न असतो. तर कधी बनते कधी बनत नाही. नाहीच बनली खालची पोळी तर मग जेवढा वेळ तवा रिकामा असतो ना तर तो तवा गरम झाल्यामुळे चपाती चिटकते, म्हणून हे असं पिठाचा थोडा छोटासा गोळा घ्यायचा आणि तव्यावरती तेल टाकून तो फिरवून घ्यायचा, म्हणजे चपाती नाही चिटकत. तुम्ही देखील एकदा ट्राय करून तर पहा.
आणि मला मलाच काय आमच्या घरी कोणालाही ना पांढरी चपाती आवडत नाही, अशी छान खरपूस भान भाजलेलीच चपाती आवडते. तर मध्ये मध्ये भाजी हलवून घ्यायची, कारण आपण भाजीमध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे, ती आपल्याला वाफेवरतीच वाफून घ्यायची, म्हणून भाजी मध्ये मध्ये हलवून घ्यायची आहे आणि सोबतच चपात्या करून घ्यायच्या. तर तुम्ही कशी बनवता, अशीच बनवता का? कारण बरेच जण ना गोल चपाती ही त्रिकोणी घडीपासून बनवतात, तर कोणी कोणी पिठाचे दोन गोळे घेऊन त्याची गोल चपाती बनवतात. म्हणजे दोन तीन पद्धती आहेत जे मला येतात, पण मला रोजच्या वापरामध्ये हीच आहे घडीची पोळी. आणि ही पोळी दिवसभर सॉफ्ट राहते, मऊ राहते. सकाळी बनवलेली पोळीसुद्धा आपण जरी संध्याकाळी खाल्ली ना तरीसुद्धा ती छान मऊसूत असते. आता चार पाच चपात्या बनवून झाल्यात. त्यानंतर हे जे तळलेलं तेल आहे तेही संपलंय, हे पाहू शकता. तर या स्टीलच्या डब्यात मी तेल काढलेलं असतं नेहमीसाठी, त्यातील तेल आता या चपातीसाठी वापरतीये. आणि ही थोडीशी मोठी चपाती मी बनवणार आहे म्हणून थोडा मोठा कणकेचा गोळा घेतलाय, आणि तेही आणण्यासाठी, कारण प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलानं जास्त खाल्लं पाहिजे, कारण आणायची सवय आहे की तू एकच चपाती खातो, त्याच्यावरती तो काहीच घेत नाही, म्हणून मी त्याला थोडीशी आमच्यापेक्षा मोठी चपाती करते, म्हणजे त्याच्या पोटात थोडंसं जास्त जाईल. आणण्यासाठी बनवलेली चपाती अशी घडी करून ठेवली, म्हणजे ताट लावताना मला लगेच कळेल. तर आता सर्व चपात्या बनवून झाल्यात. पिठाचा डब्बा, तेलाचा डब्बा हा सर्व मी टिश्यू पेपरने व्यवस्थित क्लीन करून जागच्या जागी ठेवून देते. पोळ्या पोळीच्या डब्यात ठेवून दिल्यात आणि पोळपाटच्या खाली कपडा टाकल्यामुळे गॅस ओटा फारसा खराब नाही झालेला. थोडाफार जो काही खराब झाला आहे तो लगेच क्लीन करून घ्यायचा. असाच पसारा ठेवला ना तर नंतर मग कंटाळा येतो. तर आता गरम गरम ताटही लावून घेते आमच्या दोघांसाठी, संदीपला वेळ होणार आहे. तर दुपारची खिचडी, त्यानंतर केलेली फुलगोबीची भाजी, चपाती, काकडी होते तर काकडी पण घेतलेत आणि वडिलांनी आणलेलं स्वीट, अशा पद्धतीने आमचं ताट मी लावून घेतले. तर आमचं संध्याकाळचं जेवण तयार आहे. नऊ वाजलेत पण संदीप अजून आले नाहीयेत. त्यांना कॉल केला तर ते म्हणे तू जेवून घे. तर मी तर जेवणार आहे आणि पण जेवेल, संदीप आल्यानंतर जेवतील. पूर्ण खाऊन टाकायचं, ओके?
हा, आणि पप्पा ना कधीतरी येतात अकरा वाजता, बारा, एक, दोन, तीन.
नाही बाळा, येणार आहेत, थोड्या वेळात येणार आहेत.
हा, कधी तर पप्पा ते एक दोन तीन वाजता पण येतात.
ठीक आहे, चल. कशी झाली आणि भाजी?
खूप छान.
छान झाली.
हम्म.
तुला आवडते का फ्लावरची भाजी?
हा.
फिनिश करा सर्व. आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आत्तापर्यंत मी एडिट करत होती. आत्ता रात्रीचे एक वाजून अकरा मिनटे झालेली आहेत. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. Bye bye, good night.